मागं यायचं तर.
देवा हे उसावल गणगोत सार, आधार कुणाचा नाही. हे भेगाळाल्या भुई परी जिना, अंगार जीवाला जाळी, बळ दे झुंजायाला किरपेची ढाल दे, इनवती पंच प्राण जिव्हाऱ्यात ताल दे, करपल रान देवा जळाल शिवार, आर तरी नाही धीर सांडला.
खेळ मांडला.
खेळ मांडला मांडला मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
काही.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. ए काय हसू नका मला हसायचं. काय देव बांधा रंग गवाळा कोर चंद्राची, ए ओ देव बांधा रंग गवाळा कोर चंद्राची, उदार गुणाची मोठ्या मनाची, केसी ताती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज क्रांती घडी उपकळी सोन्याची नव्या नवतीची, रेखीव भुया कमान जणू इंद्रधनुची, आणि हिरकण हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खान आहे. मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाण, तिच्या गुणाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. अहो या गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची, आणि झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होत्या ती भला पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्यांची, आणि घालवीत निघाली माझी मैना जणू चांदणी शुक्राची. गावंदरीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, आणि शिकस्त केली हसण्याची, खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्याने मळवून काढायची, बोली केली शिंदेशाही तोड्याची, आणि साजू वज्र टीका गळ्यात माळ पुतळ्यांची. ए कानात गोखर पायात मासुळ्या, ए कानात गोखर पायात मासुळ्या, दंडात तिळण नाकात नथ सर्जाची.
परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात आहे, मैना खचली मनात, ती हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. बस.
वा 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 वा.
काकी जीव तारे साध तुलाही पोचल का, दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का. श्याम मुरारी कुंज विहारी तो श्रीहारी भेटल का. वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावला का. बघा उघाडून दारांतरंगातला देव गावला का. बघा उघडून दारांतरंगातला देव गावल का. तान्या बाळाच्या हसऱ्या डोळ्यात तो नाचे रंगुनी संतांच्या मेळ्यात, जो तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो शोध नाही कुठे आपसाऱ्यात तो. रोज वृंदावनी फोडी जो गागरी तोच नाथा घरी वाहतो कावडी. गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली. भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का. बघा उघडून दारांतरंगातला देव गावल का. बघा उघडून दारांतरंगातला देव गावल का.
स्वामी समर्थ.
स्वामींना ना शिवाय.
बोला स्वामी समर्थ महाराज की जय.
स्टार्ट.
स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ नामाचा घोष करा. स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ नामाचा घोष करा. स्वामीने तील नावही पहिला तिरा, स्वामीने तील नावही पहिला तिरा, स्वामीने तील नावही पहिला तिरा. स्वामी समर्थ नामाचा घोष करा. स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ नामाचा घोष करा. स्वामीने तील नावही पहिला तिरा, स्वामीने तील नावही पहिला तिरा. स्वामी समर्था नामाचा हा महिमा आगळा, स्वामी समर्था नामाचा हा महिमा आगळा, प्रत्येकाला साक्षात्कार होई वेगळा, प्रत्येकाला साक्षात्कार होई वेगळा. आ, नाम घेता नाम घेता नाम घेता जाते हो संकट माघारा, नाम घेता नाम घेता नाम घेता नाम घेता नाम घेता जाते हो संकट माघारा. स्वामी नेतील नावही पहिला तिरा, स्वामी नेतील नावही स पहिला तिरा, स्वामी नेतील नावही पहिला तिरा.
स्वामी समर्थ महाराज की जय.
ओके.
Thank you. बंद कर.
क्या बात है. आ, नाम घेता जाते हो संकट माघारा, नाम घेता जाते हो संकट माघारा. स्वामी नेतील नावही पहिला तिरा, स्वामी नेतील नावही पहिला तिरा, स्वामी नेतील नावही पहिला तिरा.